सारूळ परिसरातील बंद असलेल्या खाणपट्ट्यांवर अवैध उत्खनन सुरूच असल्याचं वृत्त अटल न्यूजने प्रसारित केले होतं. शुक्रवारी महसूल विभागाच्या पथकाने बंद असलेल्या बारा खंडपट्ट्यांची तपासणी केली. या कारवाई दरम्यान सुमारे तीनशे ब्रास गौण खजिनांचे अवैधपणे उत्खनन केल्याचं आढळून आलं आहे. दरम्यान एका खाणपट्टीवर एका दिवसात पाचशे पेक्षा जास्त ब्रास अवैधपणे उत्खनन होत असल्याचं स्थानिक गावकऱ्यांकडून तसेच पर्यावरण प्रेमींकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणी महसूल विभागाने खाणपट्टेधारकांवर दंडात्मक कारवाईसाठी तहसीलदारांकडे प्रस्ताव देखील पाठवला आहे. या खाणपट्टेधारकांवर आता गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. यात अवैध उत्खनन करणाऱ्यांकडून लाखो रुपयाचा दंड देखील वसूल करण्यात येणार आहे. सारूळ तसेच राजूर परिसरात महसूल विभागाने एकोणतीस पैकी पंधरा खाणपट्ट्यांना अधिकृत उत्खननाची परवानगी दिली आहे. यापैकी उर्वरित चौदा खाणपट्ट्यांच्या नूतनीकरणासाठी महसूल विभागाकडून प्रस्ताव देण्यात आला असून खाणपट्टे बंद असल्याची माहिती कागदोपत्री ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. यानंतर बंद असलेल्या खाणपट्ट्यांमध्ये अवैध उत्खनन सुरूच असल्याबाबत अटल न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे कशा प्रकारे अवैध उत्खनन सुरू असल्याचं छायाचित्रीकरण अटल न्यूजने प्रसारित केल्यानंतर तातडीने मंडळ अधिकारी राहुल काळे तसेच ग्राम महसूल अधिकारी अरुण फसाळे यांच्या पथकाने बंद खाणपट्ट्यांची तपासणी केली असता यापैकी आठ ते दहा ठिकाणी अवैध गौण खनिजांचे उत्खनन आढळून आले आहे. मात्र यानंतर लगेचच अधिकाऱ्यांनी या गौण खजिन उत्खननाचा पंचनामा केला असून या कारवाईत सुमारे तीनशे ब्रास डबल गौण खनिजाचे उत्खनन केल्याचं कारवाईत आढळून आलं आहे. दरम्यान अवैध उत्खनन करणाऱ्या खाणपट्टधारकांची नावे पुढीलप्रमाणे: सोमनाथ यशवंत नवले, हिराबाई बाळू नवले, उषा भाऊसाहेब ढगे, शरद अर्जुन नवले, रोहिदास लहानू नवले, शांताराम बहिरू जाधव, सुनील प्रवीण मोहने, सुरज केशवराव जैन, योगेश मोतीराम नवले, अभिजित प्रकाश बनकर, दीपाली अमोल मुसळे तर भाऊसाहेब कचरू नवले असं या बारा जणांचे नाव आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात पर्यावरणप्रेमी गणेश साठे यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, पण खान माफियांसाठी नाही. हे असं का म्हणण्याची वेळ येते माझ्यावर? कारण अवघ्या दोन दिवसापूर्वी अटल न्यूज या चॅनलनं नाशिक जवळच्या सारोळमधील संघटित दगडखान क्षेत्रांची जी बातमी लावली त्याबद्दल खरं तर त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. त्याचा परिणामही असा होतोय की आज तहसीलदार, मंडल अधिकारी आणि काही वर्ग हा तिथे भेटीसाठी गेलाय. पण दोन हजार एकोणावीस वीस पासनं आम्ही ब्रह्मगिरी कृती समितीच्या माध्यमातून या संघटित दगडखान क्षेत्राच्या ठिकाणी होणारी बेसुमार डोंगरफोड, तिथे तोडले जाणारे कायदे, त्याचा शेतीसाठी होणारा त्रास, त्याचा नाशिकच्या हवामानावर होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी पुराव्यांसह प्रशासनाकडे दिलेल्या आहे. पण फक्त कारवाईचा फार्स दाखवण्याव्यतिरिक्त तिथे कुठलीही ठोस अशी कारवाई न झाल्यामुळे या खाणी आजही सुरू आहेत. बरं, प्रशासनानं वेळोवेळी भेट दिली तेव्हा या खाणी बंद आढळतात, तर मग बंद असलेल्या खाणींमध्ये अगदी गुगल वरनही फोटोज घेतले तर काही दिवसांपूर्वी कमी दगडफोड झालेली आणि आता दगडफोड जास्त झालेली. जर खाणी बंद आहे तर ह्या दगडफोड माझा बाप करतो की प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांचा, हा प्रश्न सर्वसामान्यांचा आहे. कारण कागदोपत्री बंद असलेल्या खाणींच्या ठिकाणी कितीतरी नागरिकांनी रात्री स्फोट झाल्याचं ऐकलेले. बरं, कोण काय म्हणतं यापेक्षा गुगल इमेजेस मधनं सगळं स्पष्ट दिसतंय. प्रशासनाची सामान्य पर्यावरण प्रेमींबरोबर एकदा भेट झाली, त्या अहवालामध्येही सगळा तिथं जो काही प्रकार घडतोय हाही आम्ही प्रशासनासमोर दिला. पण प्रशासन फक्त आणि फक्त तात्पुरत्या कारवाईच्या फार्स दाखवण्यापलीकडे, कारवाई म्हणणार नाही मी, तात्पुरता कारवाईचा फार्स दाखवण्यापलीकडे काही करत नाही. शिवाजी महाराजांनी ज्या सह्याद्री पर्वतरांगांच्या मदतीनं, भरोशानं, विश्वासानं स्वराज्य निर्माण केलं, त्याच सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आज ही डोंगरफोड होते आणि या डोंगरफोडीच्या माध्यमातनं प्रशासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडवला जातोय, हा एक भाग. नाशिकच्या शेतीवर परिणाम होतोय हा दुसरा भाग. पण नाशिककरांच्या हवामानावर आणि पाण्यावर परिणाम होतोय हा सर्वात मोठा भाग आहे. नाशिकच्या येणाऱ्या पिढ्यांकरताची हवा ही दूषित होते. अगदी सारोळच्या डोंगरांच्या बाबतीतच बोललं तर एका बाजूला जे बेलगाव ढगा गाव आहे तिथे जैवविविधता पूर्ण असा सगळा डोंगर आहे, त्याच्यात दुसऱ्या बाजूला अगदी उभी डोंगरफोड केलेली जी सर्वसामान्य माणसांना दिसते, तिथे तुटणारा कायदा सर्वसामान्य माणसांना दिसतोय, तर मग प्रशासन झोपलं काय? आणि प्रशासनाच्या अशाच भूमिकेमुळे सामान्य माणसाकडनं जो एक आरोप होतो की या खाणींच्या बाबतीत आर्थिक देवाणघेवाण होऊन महसूल विभाग या खाणी चालू ठेवतो, या सामान्य माणसाच्या शंकेला वाव मिळण्यासारखीच परिस्थिती आहे. त्यामुळे प्रशासनाला काय विनंती करणार, प्रशासनाला सगळंच दिलंय, पण प्रशासनानं ठरवलंच आहे का की नाशिकच्या हवामानावर परिणाम झाला तरी चालेल, पण ही अवैध डोंगरफोड आम्ही थांबवणार नाही.
शहरांचा विकास व्हायला हवा, विकासासाठी दगड लागतो इथपर्यंत खरं आहे, पण त्या दगडासाठी आम्ही बुलढाणा पॅटर्न सारखा एक सगळ्यांना उपयुक्त होईल असा एक पद्धत, एक डोंगरफोड न होता दगड मिळवण्याचा प्रकारही आम्ही पेपरवर दिलेला आहे प्रशासनाला. पण फक्त आणि फक्त पर्यावरणाचा ऱ्हास होईल अशाच गोष्टींना प्रशासन का पाठीशी घालतंय ते कळत नाहीये. आर्थिक देवाणघेवाणीच्या सामान्य माणसांचा जो आरोप आहे तो खरा समजावा का, अशी शक्यता या सगळ्या प्रकारात दिसते. मग आता नाशिक पोलिसांनी जो नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हा एक धोरण राबवलेलं आहे, हे धोरण या खान माफियांना लागू होत नाही का, असा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आहे. अक्षरशः ती डोंगरफोड जर बघितली, उघड्या डोळ्याने जरी बघितली सर्वसामान्य माणसाने तरी कळतंय की किती नुकसान होतंय. मग प्रशासन इतकं ढिम्म काय? सरकार जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चाललेलं आहे ते सरकार या डोंगरफोडीसाठी काहीच करू शकणार नाही का? बावनकुळे साहेबांनी मधल्या काळात टेबल लँडवर म्हणजे जैवविविधता नसलेल्या सपाट जमिनींवर खाणी करण्यासाठीचा काही प्रकार सुरू केला, तो कौतुकास्पद आहे. पण तो जरी कौतुकास्पद असला, अगदी येवल्यासारख्या भागात अशा काही खाणी आहे पण जिथे टेबल लँडवर खाणी झाल्या आणि आता तिथे पाणी साठतंय. पण एका बाजूला या चांगल्या प्रकाराची सुरुवात होत असेल तर त्याचं कौतुकच, पण मग सह्याद्रीची ही डोंगरफोड कधी थांबणार? नाशिककर तुम्हाला विचारतोय माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नाशिकला दत्तक घेतलंय, तुमच्याकडनं नाशिककरांना अपेक्षा आहे. जर दत्तक घेतलेल्या नाशिकचीच डोंगरफोड जर थांबवू शकत नसेल तर सर्वसामान्य माणसानं काय विचार करावा? आणि आम्ही तर शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारं धर्मनगरी ही नाशिक आहे, कुंभनगरी ही नाशिक आहे. आणि याच नाशिक नगरीमध्ये इतकं सगळं घडत असेल, अगदी दोन हजार एकोणीस वीस पासनं तत्कालीन पर्यावरण मंत्री, पर्यावरण राज्यमंत्री संजय बनसोडे साहेब यांच्या दालनात बैठक होऊन सगळे पेपरही दिले गेले, सूरज मांढरे साहेबांकडेही सगळे पेपर दिले गेले, पण तसपासून आतापर्यंतही जर काहीच होत नसेल तर सर्वसामान्य नागरिकांना या धर्मनगरीला, या कुंभनगरीला इतकं असुरक्षित समजावं का की इथे नाशिकच्या प्रत्येक नागरिकावर, बरं हा दहा पाच नागरिकांचा प्रश्न नाहीये, नाशिकच्या प्रत्येक नागरिकाच्या आरोग्यावर, पर्यावरणावर, हवेवर आणि पाण्यावर होणारा हा परिणाम आहे. मायबाप सरकार, विनंती म्हणा, मागणी म्हणा, भीक म्हणा, पण नाशिककरांच्या पदरात शुद्ध हवा घाला, हीच विनंती. धन्यवाद. जय हरी.
दरम्यान या ठिकाणी महसूल विभागाने कारवाई जरी केली असली तरी या ठिकाणी दहा ते पंधरा अजून खानपट्ट्यांकडून उत्खनन सुरू असल्याचं स्थानिक गावकऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान सारूळ या अवैध उत्खनन नेमकं अंकुश तरी कधी लागणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सारूळ.